नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ब्राह्मणगाव ते चातारी रस्त्याची दयनीय अवस्था. उमरखेड तालुक्यापासून वीस किलोमीटर अंतरावर चातारी हे गाव वसलेलं असून या गावाकडे जाण्यासाठी अक्षरशः जीव धोक्यात टाकून वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. ब्राह्मणगाव चातारी हा रस्ता पूर्णतः उखडलेला असून या रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडलेले असून वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून तारेवरची कसरत करावी लागतीये. तसेच छोटे मोठे अपघात या रोडवर नेहमीच होत असतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे की अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झाली असून साधे टू व्हीलर सुद्धा चालवणं कठीण होऊन बसलंय. या रस्त्यावरून शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी तसेच क्लासेससाठी ब्राह्मणगाव इथं तसेच उमरखेड या गावी शिक्षणासाठी जावं लागतं. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनींनी या रस्त्यावरून त्यांना ये जा करावं लागते, त्यामुळे त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. विशेष म्हणजे चातारी या गावातून दोन आमदार दिलेले असताना सुद्धा या रस्त्याची दयनीय अवस्था पाहून ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जातोय. जाणून घेऊया चातारी येथील सरपंच सौ रंजनाताई संतोष माने यांची प्रतिक्रिया.
आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय चातारीच्या प्रांगणामध्ये आज मा डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सारे सर्वजण इथं जमलो आहोत. त्यानिमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आज आमच्या गावामध्ये दोन दोन आमदार झालेले असून त्या अ, चातारी ते ब्राह्मणगाव या रस्त्यावरील फार मोठी समस्या उद्भवत आहे. त्या कारणाने माननीय नामदेव आम- आमदार किसनरावजी वानखेडे यांना सांगू इच्छिते की आमचा चातारी ते ब्राह्मणगाव रोड अ, चांगल्या प्रकारे अ, सुव्यवस्थित केला पाहिजे, असेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
तो विठ्ठलराव माने, चातारीचा येथील नागरिक आणि शिक्षक. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यानिमित्तानं प्रथमतः महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि सर्व सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आम्ही चातारी येथील रहिवासी, सरपंच ग्रामपंचायत कार्यालय चातारी तथा समस्त गावकरी मंडळी चातारी प्रशासनाला निवेदन करू इच्छितो की गेली अनेक वर्षापासून चा ब्राह्मणगाव ते चातारी, चातारी ते कारखेड हा रोड माणसांना जाण्यासारखा राहिला नाही. हा क- रस्ता खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे आहेत हाच प्रश्न पडतो. ज्या गावानं उमरखेड महागाव विधानसभेचं वीस वर्ष प्रतिनिधित्व केलं, ज्या गावामध्ये अर्थ बांधकाम सभापती पद होतं, ज्या गावामध्ये वीस वर्ष आदरणीय लोकनेते भाऊसाहेब माने, लोकनेते अनंतरावजी देवसरकर साहेब यांनी प्रतिनिधित्व केलं, आज त्याच गावाची जनता, दहा हजार लोकसंख्येची जनता विना रोड वाचून जीवन कंठी जगत आहे. गावाला यायला रस्ता नाही.
वाहनं ब्राह्मणगाव ते चातारी येण्यापेक्षा लोक कोपऱ्याहून येणं पसंत करीत आहेत. तरी लोकप्रतिनिधी आदरणीय आमदार किसनरावजी वानखडे साहेब यांना विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की चातारी ते ब्राह्मण ब्राह्मणगाव ते चातारी आणि चातारी ते कारखेड हा रो रस्ता लवकरात लवकर मंजूर करून लोकांना शांततामय, सुव्यवस्थामय जीवन जगण्यासाठी सहकार्य करावे.
हा, काय झालं?
लय खराब रस्ता झालाय. खराब झालाय. इतका बेकार रस्ता झाला.
हा, काय झालं?
लय खराब रस्ता झालाय. खराब झालाय.